ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळमध्ये जिल्हा परिषदच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी काढली मतदान जनजागृती फेरी. हातकणंगले तालुक्यातील जिल्हा परिषदच्या कन्या व कुमार विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी गावातून मतदान जनजागृती फेरी काढली. या फेरीमध्ये महसूल विभागाचे तलाठी महेश साळवे, कोतवाल अनिल कोळी, शाळेचे मुख्याध्यापक विलास कोळी, अशोक भुजवडकर आदी उपस्थित होते.
विद्यार्थ्यांनी काढलेल्या मतदार जनजागृती फेरीत मतदानाचा पवित्र हक्क बजवावा अशी घोषणा देत आवाहन करण्यात आलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ अंतर्गत मतदार जनजागृती अभियान राबवण्यात आले. तसेच मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. कुमार व कन्या विद्या मंदिरपासून सकाळी फेरीस सुरुवात करण्यात आली. अग्रभागी शाळांचे ढोल आणि झांज पथक सहभागी झाले होते. फेरी छत्रपती शिवाजी महाराज चौक, आंबेडकर चौक, चांदणी चौक, विठ्ठल मंदिर, दसरा चौक आदी परिसरातून काढण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना आपापले पालक आणि परिसरातील नागरिक, नातेवाईक यांना मतदानाचा पवित्र हक्क बजावण्यासाठी आग्रह धरा असे आवाहन केलं. यावेळी कुमार व कन्या विद्या मंदिरचे शिक्षक, शिक्षिका आदींसह अभियानाचे संयोजन केलं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.